आज काय रेड आहे, रेड आलं.
मरून आहे, मरून आहे. थोडं मागे होतो, थोडं मागे, थोडं मागे, थोडं मागे. हा, उगाच गोळ नको.
पाहिलं हे आतमध्ये गेलं.
दोन हातात दोन. हो. अरे काय पाहिजे? नाही सर, तिथेच राहू दे.
युट्यूब चालू आहे ना?
हे ते बनव ना.
युट्यूब चालू आहे ना दादा?
युट्यूब चालू आहे. दाखव इकडे. स्क्रीनवर आहे. थोडं मागे. मला पाहून येतीलच, पण आम्हाला नमस्कार. C M sir, C M sir, दोन मिनिटं आम्हाला आम्हाला एक प्रश्न असं पडलाय की आता अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे, पण महायुतीत काय होणार, किती पक्ष आहे, होणार नाही होणार, काही चित्र स्पष्ट दिसत नाही, जागा वाटप दिसत नाही.
एक दोन मिनिट, दोन मिनिट आहे. खाली घे ना.
परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल. याचं कारण हे स्थानिक स्तरावर होत असतं. स्थानिक स्तरावर त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत. काही ठिकाणी महायुती झाली आहे, काही ठिकाणी झालेली नाही आहे. स्थानिक स्तरावरच हे सगळे निर्णय होत आहेत. त्यामुळे परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल.
प्रफुल्ल
जागा वाटपातला काही कलह आहे का, अशी चर्चा सुरू आहे.
जागा जागा वाटप वरून होतच नाही. जागा वाटप हे जिल्ह्यामध्येच होतं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये त्या त्या सोयीप्रमाणे त्या त्या पक्षांनी एकत्रित येऊन केलेलं आहे. जिथे महायुती शक्य आहे तिथे महायुती झालेली आहे. कुठे दोन पक्षांची युती झालेली आहे, कुठे कुठेच युती झालेली नाही. त्याच्यामुळे हे जिल्हा स्तरावरचा छोटी निवडणूक आहे, ही काही मोठी निवडणूक नाही आहे, ही काही राज्याची निवडणूक नाही आहे. त्यामुळे तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय होत असतात.
हाच निकष महापालिकेला पण आहे.
महापालिकेमध्ये वेगळा निकष होतो. याचं कारण महापालिकेमध्ये महापालिका ही मोठी शहर आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार.
प्रफुल्ल पटेल असं म्हटलंय की कुणी स्वतःला बाहुबली असं समजू नये, आम्ही अनेकांना निवडून आणलंय. राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचा रोख कुणाकडे हे काही कळत नाही.
तुम्ही शोधून काढा कोणाकडे लोक आहे, आमच्याकडे तर नाही आहे एवढं नक्की सांगतो.
बर, दुसरा
अजित पवारांनी एक खंत व्यक्त केली आहे की मला बिहारच्या निवडणुका लढवायच्याच नव्हत्या, मात्र माझ्याच पक्षातल्या लोकांनी हा निर्णय घेतला आणि तोंडावर पडलो, मान्यही केलं.
ठीक आहे, मला असं वाटतं हे त्यांचं म्हणणं खरं आहे, कारण त्यांची कुठलीही ती निवडणूक लढवण्याची तयारी पण नव्हती आणि म्हणून ते बिहारला गेले देखील नाही.
असं पुण्याचा जो मॅप आहे, पुन्हा संभाजीनगरचा जो मॅप आहे तो व्हायरल झालाय रस्त्याचा, आणि त्यात काहीच लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावरती जमीन खरेदी
बांद्रा फोर्टवर साहेब, बांद्रा फोर्टवर दारू पार्टी रस्त्याचा, हायवेचा अशी चर्चा.
ते सगळे तोंडघशी पडतील.
केली आहे.
याचं कारण अंतिम मॅप अजून तयार व्हायचा. हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तीन वर्षापूर्वी केलेले टेंटेटिव्ह अलाइनमेंट जे आहे, आता अलाइनमेंट जी आहे ती M S I D C करते. त्याच्यामुळे आणि एकदा ती अलाइनमेंट फायनल झाली की तो पब्लिक डॉक्युमेंट असतो, तो काही लपवाछपवी नसते त्याच्यात, तो पब्लिक डॉक्युमेंट होतो. त्यामुळे मला असं वाटतं की आता हे जे काही स्पेक्युलेशन चालले आहेत, जेव्हा अंतिम आराखडा होईल तेव्हाच लक्षात येईल.
बांद्रा फोर्टवरती दारू
लोकांच्या दुखण्याचा प्रश्न आहे.
हा?
पुण्याला औरंगाबाद पुणे जो रस्ता आहे संभाजीनगर पुणे,
पार्टी झाली आहे.
हा.
तो गेली काही महिने खराब आहे. पाच तास, सहा तास, सात तास, दिवाळी आठ तास कुणी रिपेअरच करत नाही त्याला.
या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला विनंती केलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलंय की ते त्याचं रिपेअर्स हातात घेत आहेत.
बांद्रा फोर्टवरती दारू पार्टी झाली आणि त्याला राज्य उत्पादन शुल्क विभागाने परवानगी दिल्याची माहिती, त्याचा व्हिडिओ व्हायरल.
आपण पण पत्र लिहिलं होतं.
अशा प्रकारची पार्टी व्हिडिओ मी पण मला काही लोकांनी सांगितलं, मी बघितलेला नाही, पण त्याला जर परवानगी दिली असेल तर कारवाई केली.
तर आज प्रचाराची सुरुवात म्हणायची.
अंबादास.
ZUNJAR JANTA News, not just talk but talk of Patla.